हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी जरा वेगळ्या प्रकारचा परोठा बनवला आहे, त्याची रेसिपी घेऊन मी आले आहे. मुले खात नसतील भाजी किंवा आवडत नसेल तर ह्या पद्धतीने परोठा केल्यानंतर आवडीने ते परोठा खातील व भाजीपालाही पोटात जाईल. परोठा म्हणजे दोडक्याचा परोठा केला आज, जरा वेगळ्या पद्धतीने केला म्हणून खूप छान झाला आहे. अशा प्रकारे आपण दोडक्याची साल काढून शिरा काढून घेतल्या व दोडका असा कट करून तो स्वच्छ धुवून घेतला. नंतर त्याला शिजवण्यासाठी टाकले. तुम्ही म्हणताल असे काय परोठा बनवायचा आहे, तर सांगते मी पुढं. त्यासाठी एक कांदा कट करून घेतला बारीक, त्यात जिरी मोहरी हळद घालून कांदा चांगला परतून घेतला. हिरव्या मिरचीचा थोडा ठेचा घातला, त्याच्यामुळे चव जरा वेगळीच लागते. हिरवी मिरची व कांदा परतल्यानंतर हे दोडक्याचं आपण मिश्रण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं शिजल्यानंतर, ते ह्याच्यात परतायची. तुम्ही म्हणताल की एवढ्या पातळ ह्याचा परोठा कसा बनवायचा, सांगते मी पुढं. मीठ टाकून हलवून घ्यायचे, पिठल्यासारखे हे हलवून घ्यायचे. अशा प्रकारे परोठा केल्यानंतर खूप छान होतो व भाजीपालाही मुलांच्या पोटामध्ये जातो. नंतर थोडे चवीपुरतं मीठ व लाल तिखट पण घातलं, त्याने चव वेगळीच येते. लाल तिखट व हिरवी मिरचीचा ठेचा घातल्याने दोन्हीचं कॉम्बिनेशन खूप छान जुळते. हे मेन पदार्थ आहेत ज्याने ह्या पातळ मिश्रणाला घट्टपणा येईल, ते म्हणजे बेसन पीठ, चण्याचं बेसन. अशा प्रकारे पिठलं हटल्यासारखं हे हटवून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं. अजूनही त्याचा घट्टसरपणा येत नाही म्हणून थोडेसे अजून घालायचे. अशा प्रकारे हे घट्ट व्हायला सुरुवात होते. नंतर अशा प्रकारे त्याचा गोळा होतो. मग त्याच्यात जरा वेगळं त्याला डेकोरेशन करण्यासाठी व वेगळी चव लागण्यासाठी मी त्यात चीज घातले आहे, त्याच्यामुळे मुले आवडीने चीज परोठा खातात. अशा प्रकारे सर्व मिक्स करून घेतले व आपण पुरणाचा उंडा जसा भरतो तसा उंडा तयार करून घ्यायचा व त्याच्यात हे मिश्रण घालून घ्यायचे दोडक्याचे व चीजचे. खूप छान प्रकारे व पौष्टिक असा हा परोठा. मुले दोडक्याची भाजी सहसा खात नाहीत म्हणून मी ही शक्कल लढवली. अशा प्रकारे परोठा भरून घ्यायचा. नंतर पीठ लावून तो लाटून घ्यायचा.
चांगला तव्यावरती एका साईडने अगोदर भाजल्यानंतर मग पलटी करायचा. पहा, चीज टाकलेले कसे वितळायला लागले आहे. नंतर पलटी करून घेतला व त्याला तुपाने चांगला खरपूस होऊस तर भाजला. अशा प्रकारे परोठा केल्यानंतर मुले आवडीने परोठा खातात. मी मुलाच्या डब्याला व मुलीच्या डब्यासाठी हा परोठा बनवून दिला आहे. खूप छान व टेस्टी परोठा केचपबरोबर खायचा खूप छान लागतो. कुणी लोणच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. आमच्या मुलांनी केचपबरोबर परोठा खाल्ला आहे. चांगला दाबून परोठा भाजून घ्यायचा व बाकीचे राहिलेले परोठे मी करून घेतले. खूप छान परोठे झाले होते, फुगले पण होते चांगल्यापैकी. अशा प्रकारे परोठा भाजून घ्यायचा. ह्यामुळे भाजीपालाही मुलांच्या पोटात जातो व जरा वेगळं त्यांना चविष्ट खायला भेटते. माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. कसा मऊ व लुसलुशीत असा परोठा झाला आहे, एकदम छान. तुम्ही अशा प्रकारे परोठा काढून पहा. पहिल्यांदा वाटतं की पातळ झालं आहे मिश्रण, पण नंतर तो थंड झाल्यावरती आटून येते.